खरबी येथे आयपीएल ऑनलाइन सट्टा घेणाऱ्यांवर छापा, भंडारा स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने खरबी येथे आयपीएल सट्टा घेत असलेल्या ठिकाणी छापा टाकून दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गोपनीय माहितीद्वारे खरबी येथे अजय गोस्वामी याच्या घरी आशिष गिरेपुंजे हा इंडियन प्रीमियर लीग क्रिकेटच्या थेट प्रक्षेपणावर मोबाईलद्वारे पैसे घेऊन सट्टा बेटिंगचा जुगार खेळत असल्याचे कळले होते. पोलिसांनी या प्रकरणी आशिष प्रेमजी गिरपुंजे याला ताब्यात घेतले असून त्याच्याकडे तीन मोबाईल संच, रोख दोन हजार एकशे साठ रुपये, दुचाकी आणि इतर साहित्य असा त्रेसष्ट हजार सातशे पंधरा रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला. किशोर गडकरी, Sanwad Marathi live, Bhandara.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.